थोडं बोलावं पाच मिनटं. आणि आज एवढं काम होतं ना मला, बाप रे बाप, लय थकले मी. कामावून आले, कपडे वगैरे धुतले, भांडे धुतले, घासले, पाणी वगैरे भरून ठेवले. तुम्हाला दाखवते एवढं इकडं. दोन दिवसापासून पाणीच म्हणजे येत नाही व्यवस्थित. आणि किचन वगैरे सगळं साफ केलं आहे मी. हे बघा, एकदम सगळं घासलं आहे, एकदम असं क्लीन केलं आहे मस्तपैकी. हे बघा, त्याच्यामुळं लय थकले मी आता. आणि वर भांडे वगैरे सगळे व्यवस्थित लावले ते बघा. आणि ह्या साईडला पण लावलेत. भाजी आणली. मस्त असं किचन आहे. आणि किचन स्वच्छ ठेवलं तर व्यवस्थित बरं वाटतं जरा. तर एकदम स्वच्छ असं क्लीन केलं आहे, गॅस वगैरे मस्त घासला. आणि म्हणलं चला बोलावं आता. वरती पण असे डबे लावले तिथं. तर आपल्याला बोलायचं होतं, विसरून जाते बघा अशीच मग. आणि त्याच्यानंतर मग भांडे घासले, त्याच्यानंतर फरची पुसली, एकदम क्लीन केली बघा मस्तपैकी अशी. आणि ते भांडे सगळे, हांडे कळशा आहे सगळ्या मस्त असं घासून मस्तपैकी पाणी भरून ठेवलं आहे. आणि दोन दिवसापासून लय पाण्याचं म्हणजे प्रॉब्लेम चालला आहे, नाहीतर चोवीस तास पाणी असतं, तसं काही नाही. पण आता कुठंतरी प्रॉब्लेम झाला असेल, त्याच्यामुळे आपल्याकडे इकडे पण कमी येतं पाणी. खुर्चीवर बसले बरं का मी, नीट बसते म्हणून. अरे बाबा पडले होते, विसरले होते. तर मग एवढं पाणी भरून ठेवलं आहे मस्त, कळशा वगैरे घासून, हांडे घासून, माठ घासून मस्त असं छान पाणी भरून ठेवलं आहे. आता टेन्शन नाही, दोन दिवस नाही आलं तरी चालेल. वरती टाकी भरून ठेवली. तर घरातलं काम म्हणजे चांगलं असं केलं ना, स्वच्छता ठेवली ना, तर बरं वाटतं. तर चला, कानातले कसे वाटतात बघा, छान आहेत का? कसे वाटतात तुम्हाला? इकडून नाही दिसत, हे दिसत, हे बघा. हाय ग, चला लय थकले मी आज, लय जीव माझा थकून गेला आहे. कामाला आल्यापासून बसलेच नाही आणि झोप पण आली मला. पण आता जेवण करायचं आहे अजून, कपडे वगैरे धुतले सगळे. आणि म्हणलं चला एक व्हिडिओ काढते आता. तर आईची तब्येत बरी नाही आहे गावाला, बरी म्हणजे ॲडमिट केली, ॲडमिट केली, सलाईन वगैरे लावलेत. आणि त्याच्या अगोदर मी गेलते तेव्हा पण सलाईन वगैरे लावले होते.
आणि तेव्हा गोळ्या औषधं दिले होते, रक्त चेक केलं होतं, पण नॉर्मल रिपोर्ट होते सगळे, काही नव्हतं. तर पण अशक्तपणा आला आहे तिला, ताकद नाही राहिली म्हणजे असे. आणि काम तर करायलाच लागतंय, काय करणार. पण मी जाऊन आले एक दिवसात तरी जाऊन आले मी, एक दिवसात म्हणजे दोन दिवसाची सुट्टी घेऊन तर मी जाऊन आले. आता आमच्या मावशी दोन्ही दोघी मावशी गेलत्या, पाहुणे गेले, म्हणजे मावस बहिणी गेल्या, जाऊन आले. पण आता ज्यांना काळजी वाटते ते जाऊन येतात, ज्यांना नाही काळजी ते नाही जात, असं असतं. काय करायचं. आणि आपण कोणाला जा थोडे म्हणणार आहे. ज्याला कळतंय जायचं ते जाईन, ज्याला नाही कळत ते नाही जाणार. पण तुमच्यासाठी आई, तुम्ही आजारी असल्यावर म्हणजे एक्स वाय झेड बोलते, तुम्ही आजारी असल्यावर आई किती तुमच्यासाठी करायची. हां, तुम्ही आजारी असल्यावर तुमच्या तिथं तुम्ही ॲडमिट असल्यावर तुमच्यासाठी रात्रात तिथं जागायची, जेव्हा जेवढे दिवस ॲडमिट राहणार तेवढ्या दिवस तुमच्यापाशी तिथं राहायची. आणि आता ती ॲडमिट आहे, तिचं दुखतंय, तर तुम्ही नाही जाऊ शकत का? तिच्याजवळ आठ दिवस नाही का राहू शकत? हां, का एवढं नाही कळत? मागचं विसरू नाही माणसाने लगेच. हां, जेव्हा जेव्हा आजारी पडलं की तेव्हा तेव्हा आई हजरच होती तिच्याजवळ राहायला. हां, तुमच्या सेवेसाठी माणसं हजर असतात, पण तुम्ही तुम तुम्ही तरी थोडंफार उपयोगी आहे. आमचं काही नाही, आम्ही जाऊन आलो दोन दिवसात. दोन दिवस का व्हायना आम्ही थोडं का व्हायना करून आलो, तुम्ही जा. आता नाही समजायचं तुम्हाला जायला, आईजवळ राहायला चार दिवस आठ दिवस. आईच्या जीवावर बसून खायला, आराम करायला तेव्हा बरं वाटत होतं. आता तिला कोणी आराम द्यायचा? तुमच्यासाठी केलं तर तुम्ही जा ना आता, धावत पळत जायचं ना, जायला पाहिजे ना. एवढंच नाही, तुमच्या तुमची आई आणि माझी आई समजा एक, म्हणजे थोडक्यात सांगते मी तुम्हाला बहीण भावांनो, आमच्या आईची मोठी लेक जेव्हा जेव्हा ॲडमिट होती ना, काय दुखत होतं तिचं माहीत नाही आपल्याला, तेव्हा तेव्हा माझी आई तिथं राहिलेली.
तिच्याजवळ दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, जेव्हा महिन्याला ॲडमिट, महिन्याला ॲडमिट, दोन महिन्यांना ॲडमिट. हां, तर माझ्या आईने घरचा विचार नाही केला, तिच्याजवळ राहायची. चला बाबा जाऊ द्या, चला बाबा जाऊ द्या. मग आता तू मोठी लेक आहे ना, तुला नाही का जाता येत? हां, तुझ्यासाठी एवढंच नाही, तुझ्यासाठी भाकरी मागून तुला दवाखान्यात आणलेल्या, विसरली का? हां, आम्ही तर आणतच होतो डब्यात, पण एखाद दिवस नसला तर आई भाकरी मागून आणायची आणि तुला घातलेलं आहे तिथं दवाखान्यात. विसरली का? आता तुला चार दिवस जाता नाही येत का? हां, जायचं ना चार दिवस, का ते नाही कळत? मी तर म्हणणार नाही माझी कोण आहे म्हणून, पण आमच्या आईची मोठी लेक सांगते भावांना बहिणींना, जावा आईजवळ राहावा चार दिवस. आपल्या आईने आपल्याला किती सांभाळलं आहे दवाखान्यात, एक एक दोन दोन महिने तेव्हा जाऊन तुम्हाला राहता येतं. तुम्ही आजारी असल्यावर त्यांच्या जीवावर बसून खायला, त्यांनी करायचं मग आपण खायचं न मग खाऊन पिऊन झोपायचं. म्हाताऱ्या माणसाच्या जीवावर आयुष करायची. तेव्हा जमत होतं का तुम्हाला? आता जाता ना का तुम्हाला चार आठ दिवस राहता यायला? कोण कोणाचं नसतंय भावांना बहिणींना, कोणी कोणाचं नसतं. जेव्हा गरज पडली का माणसाला तेव्हा माणूस जात असतं. आपल्यावर टाईम असल्यावर, आपला एकदा टाईम निघून गेला का मग तुम्ही कोण आणि आम्ही कोण असं असतं. कोणी कोणाचं नाही या जगात. एखाद्यासाठी किती करा लगेच पलटी मारते सापासारखी. मग आता हे सांगायलाच पाहिजे का, मनानेच कळायला पाहिजे ना ज्याला ज्याला त्याला, का आपण जावा का नाही जावा बाबा. माझं काही नाही, माझं काही टेन्शन, माझं मी अचानक कधी जाऊ शकते आणि कधी येऊ शकते. रात्रीतून जाऊ शकते आणि दुसऱ्या दिवशी मागं येऊ शकते. पण तुमच्यासाठी केलेलं तर तुम्ही तरी विसरू नका ना. आम्ही तर आमच्या आईबापाच्या जीवावर आयतं नाही खाल्लेलं बसून. आम्ही त्यांच्या घरात काम करायचो, खायचो आणि दुसरे आले गेले त्यांना पण करून घालायचो. आम्ही कधीच आई आईच्या जीवावर आईश नाही केली, का आईच्या जीवावर बसून नाही खाल्लं आम्ही चार दिवस. आपण त्यांना बसून घालायला पाहिजे का त्यांच्या जीवावर आपण बसून खायचं? ते म्हातारे माणसं कामं करते आणि आपण मस्त मांडी घालून जेवण बिवण करायचं आणि झोपायचं दणकून. आम्हाला मला नाही आलं बाई तसं कधी.
ज्याला जमतं त्यालाच जमतंय, पण ते आईची काळजी करायला पाहिजे ना आता. तुझी काळजी जशी आईने घेतली तशी आईची पण घ्यायची ना आता तू. व्हिडिओ बघत असताना काही वाईट वाटून घेऊ नका, जे खरं आहे तेच बोलते मी, खोटं नाही याच्यात काही. जेवढं आईने तुमच्यासाठी केलंय ना इथून मागं तेवढं करा तुम्ही आता जाऊन. आम्ही आईच्या जीवावर एक दिवस नाही बसून खाल्लेलं. आपण त्यांना आईचं जेवण द्यायला पाहिजे चार दिवस गेलं तर. आणि मी कधी गेले चार दिवस, दोन दिवस, चार दिवस जातच नाही म्हणाला, एक लयत लय दोन दिवस तर मी त्यांच्या जीवावर आयतं बसून खात नाही. मी स्वतः स्वयंपाक करते भावांना बनवून तुम्हाला व्हिडिओ असते, मी जेवण बनवलेले असते का नसते सांगा तुम्ही. कधी चिकन नेलं तर चिकन, मच्छी तर मच्छी नेत असते, मच्छीचं कालवण करते, भाकरी करते, हे तुम्हाला मी सगळं दाखवत असते. मी कधी बसून खात नाही. आपल्या आईला ना आपण नाही आराम देणार तर कोण आराम देणार? हां, गेलं तर दोन दिवस तिला आपण आयतं द्यायचं ना. राहू दे बाई आका, तू तू नको करू, मी करते, राहू दे. हां, मला तर आम्हाला तर कधीच आठवत नाही. हां, का आईला आयतं जेवण दिलेलं. आता ते काय आता तरुण म्हणजे तरुण येत होय म्हणून त्यांच्या जीवावर आपण आयुष करायची आणि आपण बसून खायचं, त्यांना स्वयंपाक करायला लावायचा आणि आपण खात बसायचं. हां, भावांना बहिणींनो, हे तरी तुम्हाला पटतं का? करायचं होतं तर केलं त्यांनी, पण आता होत नाही तर आपणच त्यांना आयतं द्यायला पाहिजे ना. हां, तरी त्यांच्या जीवावर आयुष करायची आणि आता त्यांच्यावर वेळ येतं तर मग आता जायचं राहायचं आठ दिवस जाऊन. एवढं माहिती आहे, हे नातेवाईकांना कुठं माहिती आहे, तर सांगते ऐका. माझ्या आईने तिच्या मोठ्या लेकीसाठी भाकरी मागून दवाखान्यात नेलेल्या आहेत. मी तर जेव्हा तेव्हा गावाला असायचे ना, मी तर न्यायचे डबा. माझं काम बुडून मी कामाला जायचे रोजाने खुरपायला ह्याला त्याला, तर आम्ही काम बुडून जायचो डबा घेऊन. पण रोजच नाही जाऊ शकत ना माणूस. तर जेव्हा नसन तेव्हा आईने भाकरी मागितलेल्या घरोघर तिथं दवाखान्याच्या बाजूला, म्हणजे असे घरं असतात ना, तिथं जाऊन भाकरी मागितल्या तिच्यासाठी. याची तरी जाण धरायला पाहिजे थोडीफार. हां, हे आहे का कोणच्या नातेवाईकाला माहिती? कोणालाच माहीत नाही ना. माहीत नसलं तर ऐका मी सांगते का आपल्या आईने आपल्यासाठी भाकरी मागितलेल्या आहेत म्हणून आणि आपल्याला खाऊ घातलेलं आहे. एवढं माणसाने इसार नाही पडू.
जे खरं आहे तेच बोलते मी, काय खोटं याच्यात काहीच नाही. तर चला, सांगायला लागलं तर भरपूर आहे भावांनो बहिणींनो, लय मोठा व्हिडिओ होतोय. चला बोलते आता पुढच्या व्हिडिओमध्ये.